नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 जुलै 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली 40 क्विंटल जास्ती दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5800 रुपये क्विंटल जात आहे काट्या हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले 567 क्विंटल जास्ती दर 6150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5950 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सांगली या ठिकाणी अवकालेले 38 क्विंटल जास्ती दर 6000 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी अवकालेली 30 क्विंटल जास्ती दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6010 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.